नुसत्या घोषणा, नुसती आश्वासनं. मला प्रश्न पडतो, 15 लाख तुम्ही लोकांच्या खात्यावर जमा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? 2 कोटी रोजगार तुम्ही उपलब्ध करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? 2022 पर्यंत सगळ्यांना पक्की घरं देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? अरबी समुद्रात तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? शेतकऱ्यांना हमीभाव देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? शेतकऱ्यांचं उत्पादन दुप्पट करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? इथं 2 लाख करोड खर्च करून लोकांना उद्योग उभा करून देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? काय झालं स्मार्ट सिटीचं? काय झालं आदर्श गावांचं? काय झालं स्किल इंडियाचं? काय झालं मेक इन इंडियाचं? अहो, काय झालं आत्मनिर्भर भारताचं? भारताचं राहू द्या, आधी तुम्ही तरी आत्मनिर्भर व्हा. सध्या सगळे बाहेरचेच भाजपात आहेत, हे स्वतःच आत्मनिर्भर नाहीत आणि हे कशा घोषणा करता तुम्ही? तुमच्या या गॅरंटीवर विश्वास कोण ठेवेल? अहो, साधा प्रश्न आहे. उद्धवजी ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर गेले, हिंदुत्व सोडलं. अहो, आम्ही नाही आधी गेलो, पहाटेचा शपथविधी तुम्ही केलाय. म्हणजे तुम्ही राष्ट्रवादी बरोबर गेला तर चांगलं, आम्ही गेलो तर हिंदुत्व सोडलं.